नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात शिरूर दर्शन न्यूज फोर्टीन. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. भाजपा ओबीसी मोर्चाच्या वतीने जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख मालक यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त पुरातन व स्वयंभू जाज्वल्य देवस्थान असलेल्या महादेव मंदिरात महेशाची मनोभावे आरती करून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप व खाऊचे वाटप करत फटाक्याची आतिषबाजी करून दिलीपरावजी देशमुख मालक यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा जिल्हा सरचिटणीस महेश बिलापट्टे, अहमदपूर तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील, माजी पोलीस पाटील उत्तमराव भगवानराव पाटील, युवा नेते श्रीकांत भैया देशमुख, माजी सभापती बालाजी गुट्टे, पद्मशाली समाज युवा जिल्हाध्यक्ष शिवचंद्र मलफेदवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तोफिक किनीवाले, ग्रामपंचायत सदस्य गजेंद्र वलसे, भाजपा तालुका उपाध्यक्षा पद्मिनीताई वाघमारे, उषाताई वाघमारे, युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष अमृत सारोळे, नांदुरा तंटामुक्त अध्यक्ष रमेश मुसणे, पंढरी चेबळे, बालाजी वलसे, शिवराज कापसे, रावसाहेब सूर्यवंशी, श्याम सोनटक्के, गजानन तेलगाणे, मच्छिंद्र कांडणगिरे, बाबुराव चामे, मोहन वलसे, नंदकुमार महाके, पिंटू कौरवार, बालाजी वाघमारे, श्रीराम वाघमारे, नामदेव श्रीमंगले, अमोल पाटील, दिगंबर कामाळे, ऋषिकेश गुरमे, खाजा शेख, सत्तार पठाण, सलीम शेख, उद्धव जगदाळे, तुळशीदास वलसे, मंगेश कांडणगिरे, सुशील येनगे, ज्ञानोबा बिलापटे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानोबा घोसे, सहशिक्षक D D Adhav, G S Musne, Arpana Borole, Usha Patil, Rama Sakhare, Lakshmi Suryewad, Jyoti Swami, Archana Munde, Mananda Kamble यांनी परिश्रम घेतले. शिरूर दर्शन न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.